अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव विठो पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर हरी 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 हर. छत्रपती शिवाजी हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी. हरी जय जय कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण सावळे राम कृष्ण हरी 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 सावळे राम कृष्ण हरी. कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. धन्य धन्य जन्म जाचा आ आ आ धन्य धन्य जन्म जाचा धन्य धन्य जन्म जाचा वारकरी पंढरीचा वारकरी पंढरीचा वारकरी पंढरीचा.
धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता. वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा. जायने मे पंढरीसी, जायने मे पंढरीसी, जायने मे पंढरीसी, जायने मे पंढरीसी. चुकोने दितो वारीसी, चुकोने दितो वारीसी, चुकोने दितो वारीसी, चुकोने दितो वारीसी, चुकोने दितो वारीसी. धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता. वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा. आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी. सदा नाम गाय मुखी, सदा नाम गाय मुखी, सदा नाम गाय मुखी. धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता. वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा. एका जनार्दनी करिवारी, एका जनार्दनी करिवारी, एका जनार्दनी करिवारी, एका जनार्दनी एका जनार्दनी करिवारी, धन्य तोची बा संसारी, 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 धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, माझा गिरिधारी का रुसला, माझा गिरिधारी का रुसला, माझा गिरिधारी का रुसला. का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला. कमळ मुखावरी मधुकर मुरली, सुरतालावर मधुर हसरी, सुरतालावर मधुर हसरी, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला, का रुसला बाई, का रुसला बाई कान्हा रुसला. तुझ गोविंदा वंदिते चरण, नंद सुखाचा ध्यास लागला. आनंद सुखाचा ध्यास लागला. कारुसला बाई कारुसला बाई कान्हा रुसला. कारुसला बाई कारुसला बाई कान्हा रुसला. एका जनार्दनी नंद किशोरा. हरिनामाचा छंद लागला. हरिनामाचा हरिनामाचा छंद लागला. कारुसला बाई कारुसला बाई कान्हा रुसला. कारुसला बाई कारुसला बाई कान्हा रुसला. माझा
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. बुवा श्री प्रवीण मेढेकर, तुमचा आवाज छान आहे, गोड आहे आणि आवाजामध्ये सात्विकपणा आहे, म्हणजे एक असं ऐकण्यासारखा आवाज आहे, गोड आहे, मधुर आहे. रामकृष्ण हरीमध्ये तुम्ही पिल्लू राग गायलात, अभंग सारंग रागामध्ये होता आणि गवळण यमन मिश्र होती आणि रिदमची साथही भजनाला पोषक होती आणि एकूण भजन छान झाले. मुळात तुमचा जो आवाज होता ना तो मला भावला, कारण की सात्विकपणा अभंग म्हणजे आवाजात होती. आणि तुम्ही जो अभंग निवडला, धन्य तोची वारकरी पंढरीचा, तर माऊलींच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर माऊली म्हणतात, काया वाचा मने जीवे सर्वस्व उदार, बाप रखुमादेवीवरू विठ्ठलाचा वारी कर. त्यामुळे आपण भजनाकडे उपासनेच्या दृष्टीने काया वाचा मनाने समर्पण करून भजन केलं पाहिजे. म्हणजे मी काय तुम्हाला उपदेश देत नाही, मी जनरली सांगतोय. ते सगळेच वारकरी म्हणून संबोधलेत माऊलींनी. खूप खूप अभिनंदन. रामकृष्ण.